Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ईश्वरपूरमध्ये जयंत पाटीलांचा संयमी पण ठोस फटकार, पडळकरांचा उल्लेख न करता विरोधकांना संदेश, दसरा लोककला महोत्सवातही सहभाग. ईश्वरपूर, दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जयंत पाटील आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. पडळकरांनी पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली होती. गेले दोन तीन महिने कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये चर्चा होती की जयंत पाटील कधी उत्तर देतील आणि याच प्रश्नाकडे सर्वांचे लक्ष लागले होते. दरम्यान ईश्वरपूर येथे झालेल्या एका विशेष कार्यक्रमात जयंत पाटील यांनी अखेर पडळकरांच्या टीकेवर संयमी पण ठोस प्रतिसाद दिला. त्यांनी पडळकरांचे नाव न घेता विरोधकांना फटकारताना सांगितले, जाऊ दे, वेळ येईल, आम्ही सगळे वाळवे तालुक्यातील लोक फार हुशार आणि दमदार आहेत. आपला असेल तर त्याला समजावून सांगायचं, विरोधक असेल तर दुर्लक्ष करायचं, जो आपला नाही त्याला आपण सुधरवण्याचा प्रयत्न कशाला करायचा. जयंत पाटील हे त्यांच्या चाळीस वर्षांच्या राजकारणातील संयमी व्यक्तिमत्व, शिस्तबद्ध भूमिका आणि प्रभावी नेतृत्वासाठी ओळखले जातात. त्यांनी पुढे सांगितले, मागे मी एकदा कुठेतरी सांगितले होते की आपलं नाव ऐकलं नाही असं एकही गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. कार्यक्रमात हजारो नागरिकांची उपस्थिती होती. पाटील यांनी दीर्घकाळ संयम ठेवून अखेर विरोधकांना फटकारले. उपस्थित कार्यकर्ते आणि नागरिकांनी त्यांच्या संयमी पण प्रभावी वक्तव्याचे जोरदार स्वागत केले. यानंतर राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांच्या संकल्पनेतून उरुण ईश्वरपूर शहरात दसरा लोककला महोत्सव अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडला. या महोत्सवातही आमदार जयंत पाटील उपस्थित राहून लोककलेबद्दल आपले विचार व्यक्त केले. त्यांनी सांगितले की लोककला ही आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे, ती जपणं हे आपलं कर्तव्य आहे. महाराष्ट्राची ही परंपरा प्रत्येकाच्या मनामनात जिवंत राहिली पाहिजे, असे म्हणत त्यांनी कलाकारांचे कौतुक केले. लोकांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त सहभाग खरोखरच भारावून टाकणारा होता. वाळवा तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या रसिकांनी आपल्या उपस्थितीने या सोहळ्याची शोभा वाढवली. हा महोत्सव फक्त मनोरंजनाचा नव्हता, तर महाराष्ट्राच्या समृद्ध लोककलेचा आणि संस्कृतीचा उत्सव होता. The folk आख्यान या समूहाचे त्यांनी आपल्या अद्भुत सादरीकरणाने संपूर्ण प्रेक्षकवर्ग खिळवून ठेवला. लोककला जिवंत ठेवण्यासाठी आणि आपल्या परंपरेची पकड अधिक मजबूत व्हावी यासाठी त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे पाटील यांनी कौतुक केले. राजकीय व सांस्कृतिक अशा दोन्ही स्तरांवर जयंत पाटील यांच्या उपस्थितीने ईश्वरपूर शहरात नवा उत्साह संचारला. राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की जयंत पाटील यांचा असा संयमी पण प्रभावी प्रतिसाद विरोधकांवर दबाव निर्माण करणारा असून त्यांच्या शांत स्वभावातूनही मजबूत नेतृत्वाची झलक दिसते. या कार्यक्रमांतून ईश्वरपूरमध्ये एकाच दिवशी राजकीय सजगता आणि सांस्कृतिक ऊर्जेचा संगम पाहायला मिळाला.